Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड येथील भाजपच्या महिला नेत्या श्रीमती छायाताई गुलाब बागुल यांनी विविध पदे भूषवली आहेत. माजी ग्रामपंचायत सदस्या त्या दोन वेळा राहिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे महिला आघाडी तालुका प्रमुख भाजपा, ग्रामीण रुग्णालय सल्लागार समिती सदस्या, तसेच जिल्हा कार्यकारिणी सदस्य Nashik भाजपा, माजी संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड, तसेच चांदवड शहर अध्यक्ष महिला आघाडी, चांदवड police ठाणे दक्षता समिती, तसेच रेणुका महिला पतसंस्था व्हाईस चेअरमन, सध्या विद्यमान संचालिका रेणुका महिला पतसंस्था चांदवड असे अनेक विविध पदावर पदे भूषवणाऱ्या छायाताई गुलाब बागुल यांची उच्च शिक्षित मुलगी सारिका राजेश घोलप रांगोळी कलाकार यांनी आपल्या आईवडिलांच्या आग्रहास्तव रांगोळी काढण्याच्या आदेशाचे पालन करून उत्तम अशा प्रकारची रांगोळी कलाकृतीच्या माध्यमातून सादर केली. यावेळी आईवडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
आज घरोघरी महिलांनी खूप जल्लोष साजरा केलेला आहे. सडा, रांगोळी, कंदील लावून, झेंडे लावून, स्वतः बी नटून थटून सगळे त्याच्यामध्ये सामील झाल्यात. आज राज्यामध्ये राम आलेले आहे तर एक दिवाळीपेक्षा जास्त सण साजरे झालेले आहे.
दिवाळी
या पद्धतीनं सगळीकडं गावामध्ये सगळीकडं ते उत्सव महिलांमध्ये निर्माण झालेला आहे.
आपण ही रांगोळी
आणि त्या उत्सवानेच आज माझ्या मुलीनी सारिका राजेश घोलप तिने भारताचा नकाशा काढलेला आहे. त्याच पद्धतीनं तिकडं रामाचं चित्र काढलेलं आहे.
मंदिर
इकडं श्रीरामाचं पोस्टर लावलेलं आहे. त्याच पद्धतीनं राम, लक्ष्मण, सीता, हनुमान हे सगळे वनवासात चालले त्यावेळेचे ते चित्रकरण केलेलं आहे.
वनवासात चालले होते ते चित्र का
आणि आज मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देते, सर्व महिलांना, राज्याला पुऱ्या.
आणि ही रांगोळी कोणी साकारलेली आहे?
ही माझ्या मुलींनी सारिका राजेश घोलप,
या
तिला लहानपणापासूनच खूप आवड होती, पहिलीपासूनच तिला आवड, त्याच्यामुळं आज हे चित्र मी अक्षरशः डोळ्यांनी बघते की तिच्या अंगात किती कला आहे. आज ती तिने सिद्ध करून दाखवलं.
ताई, ही तू कोणकोणत्या प्रकारची रांगोळी वापरली याच्यामध्ये?
जे आपण रेग्युलर यूज करतो तेच रांगोळी आहे.
काळी
कलरची आहे, व्हाईट, ऑरेंज, त्या त्या रांगोळ्या आहेत.
भगवी,
भगवी
भगवा आहे, ऑरेंज, पिवळा आहे, चॉकलेटी आहे, ब्लॅक आहे, कलरफुल.
अजून? अतिशय उत्तम कलाकृती तू या आपल्या कलेतून साकारलेली आहे, त्याबद्दल तुमचं कौतुक केलं तितकं थोडं आहे. हे असं तुमची आई आणि वडील गुलाब तात्या बागुल हे सांगताय, त्याबद्दल तू काय अधिक बोलणार आहे?
वडील हा हा.
ते मी जे चित्र काढलंय ना, ते खास माझ्या मम्मीसाठी काढलंय.
हां. हां.
तिची खूप हौस होती की आपण पण घरावर चित्र काढावं.
हां. हां.
त्याकरता मी स्वतः कलर जाऊन घेऊन आले आणि म्हटलं चल तुला काढायचंच आहे ना, म्हणून मी स्वतः ते उभी राहिले आणि ते कंप्लीट केलं, ते काढलंय ते काल.
हां. हां.
आणि
त्याबद्दल तुम्ही तात्या काय बोलणार?
चांगलं मुलीचं कौतुक करणार मी.
मुलीचं कौतुक.
सर्व त्यांनी राम वनवासात चालले होते, त्याचं राम लक्ष्मण सीता त्यांचं आणि रामाचं रांगोळी काढली, त्याबद्दल मी तिचे फार कौतुक करतो.
चांदवड येथील रांगोळी कलाकार सारिका राजेश घोलप या महिला कलाकाराने आपल्या घरासमोरील अंगणामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीरामांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या अनुषंगाने उत्तम अशा कलाकृतीच्या माध्यमातून अयोध्येमधील श्रीराम मंदिराची प्रतिकृती भारत मातेच्या नकाशावर रांगोळीच्या साहाय्याने व विविध कलरच्या मदतीने मंदिराची प्रतिकृती रेखाटली असून या महिला कलाकाराची आई छायाताई बागुल व गुलाब बागुल व इतर नागरिकांनी कौतुक करून तिचे अभिनंदन केले. यावेळी महिला रांगोळी कलाकारांनी आपल्या राहत्या घराच्या भिंतीवर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम, माता सीता व लक्ष्मण हे तिघेही वनवासाला निघाले असल्याचे चित्र स्वतः विविध कलरच्या साहाय्याने भिंतीवर साकारले असून एक आगळीवेगळी रांगोळी कला हस्तगत करून आपल्या स्वतःच्या कलेला दाखवण्याचा एक उल्लेखनीय प्रयत्न सारिका घोलप यांच्याकडून झाला असून तिची कला उल्लेखनीय आहे. यावेळी घरच्या अंगणासमोर गायीच्या शेणाचा सडा घालून घरच्या समोर उत्कृष्ट प्रकारची रांगोळी टाकत घरावरती हिंदू धर्माचे झेंडे लावून अयोध्येमध्ये होणाऱ्या श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचा जल्लोष साजरा करण्यात आला. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.